आपण पाहताय महाधुरळा.
खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यात समरजित सिंह घाटगे यांच्या मेळाव्याला उपस्थिती लावायला नको होती हे सांगत असताना हरामखोर प्रवृत्ती असा शब्द पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी वापरला होता. त्याबद्दल जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली. तर आपण जो शब्द वापरला तो कोणत्याही व्यक्तीविरोधात नव्हता, तर एका प्रवृत्तीविरोधात होता, ज्यांनी विरोधकांना तुरुंगात घालायला किंवा घरातल्यांना त्रास द्यायला प्रवृत्ती दाखवली त्या प्रवृत्तीविरोधात हा शब्द होता. कोणत्याही व्यक्तीविरोधात तो शब्द अजिबात नव्हता, असा खुलासा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना केला. आपण कोणत्याही व्यक्तीबाबत हे वाक्य वापरलं नव्हतं असं सांगत असताना त्यांनी पुन्हा एकदा त्या प्रवृत्तीबाबत, ती प्रवृत्ती वाईट होती हेच ठासून सांगितलेलं आहे. नेमकं काय म्हणाले हसन मुश्रीफ याबाबत ते ऐका.
मी व्यक्तीला काही बोललेलं नाही. मी त्यांच्या संस्कृती आणि त्यांचं जे हे आहे त्याच्याविरुद्ध बोललो. मी व्यक्तीचं कुठलंही नाव घेतलेलं नाही.
तुम्ही हरामखोर प्रवृत्ती म्हणला, पण ते म्हणताना एखाद्या व्यक्तीसमोर डोळ्यासमोर ठेवून म्हणल्यामुळं ते
प्रवृत्तीच्या विरुद्ध, प्रवृत्ती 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 म्हटलं.
तीच ती कुणाची प्रवृत्ती याचा आवाज आल्यामुळं ते हे झालं.
मी कधी व्यक्तीचा हे बघा, हा विषय कुठून आला? मला इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माझ्या मित्रांनी मला विचारलं की सुप्रिया सुळे पुण्याच्या सभेत गेल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की एका भगिनी धाडसानं पुढं आली, खरे आली नाही. मग म्हणजे ही पाळी कुणी आणली? ही पाळी ज्या आणलेली आहे त्या हरामखोर प्रवृत्तीमुळं ही आलेली आहे असं म्हटलं. प्रवृत्तीचा विषय केलेला आहे. विरोधकाला तुरुंगात घालायचं, त्याच्या कुटुंबियांना त्रास द्यायचा आणि मगच आपण राजकारणामध्ये येऊ शकतो, ही प्रवृत्ती वाईट आहे. यावर तुम्ही वाचून दिलं पाहिजे, ते राहिलं बाजूलाच. आणि तुम्ही निर्दोष व्यक्तिमत्वाला उगाच विनाकारण धरलंय.
तरी कोण ही प्रवृत्ती कोणाची होती असं काय तुम्ही स्पष्ट म्हणलेलं नाही.
आता तुम्हाला माहिती आहे ना, ते नाव कशाला मी घ्यायला पाहिजे? मी नाव कोणाचं घेतलेलं नाही आणि मी कधी कोणाचं नाव घेत नाही.
तर काय एकूण महायुतीचं कोल्हापूर जिल्ह्यातलं एकूण काय स्थिती सध्या जागा वाटपाची आहे, काय आहे?
स्थिती वाट प्रत्येक जण आपल्या जागा मागणार, जास्त मागणार.
आता जिथं इलेक्टिव्ह मेरिट असेल तिथं तिन्ही नेते मंडळी बसतील. कालच मला वाटतं अमित शाह साहेब तिघांना घेऊन संभाजीनगरला बसणार होते, बसले का नाही मला माहिती नाही. सकाळपासून मी मिटिंगच घेतोय आणि ते व्यवस्थित होईल, काय काळजी करू नका.
तुम्हाला कुठं अडचण वाटते महायुतीला इथं? म्हणजे तिकीट फायनल होताना कुठं तुम्हाला अडचण व्यक्तिगत? आता पालकमंत्री म्हणून नेतृत्व ती जागा,
मला हे बघा, शिरोळ जी जागा आहे ती परंपरागत ती आमची जागा होती. गेल्या वेळेला ती राजू शेट्टी साहेबांना आम्ही दिली, त्यामुळं राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष राहिले. त्यामुळे ती जागा आम्ही राष्ट्रवादीत लढवावं आणि राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आमच्या चिन्हावर लढवावं असे आमचा प्रयत्न आहे.
पण त्यांनी आपला वेगळा पक्ष रजिस्टर केला आहे.
ते काढू दे, माझा आमचा प्रयत्न आहे म्हटलं मी.
हां.
म्हणजे आता तरी तुम्हाला कागल, चंदगड आणि शिरोळ अशी तुमची मागणी.
असे तीन मागण्या आहे. आम्ही इचलकरंजीमध्ये सुद्धा घुसू शकतो.
नाही, आता आज आवाडे प्रवेश करणार आणि त्यांचं जवळ तिकीट जवळजवळ फिक्स झालं ना.
तिकीट फायनल म्हणून आपण जागा जर दिली तर घुसू शकतो असं आमचं म्हणणं आहे.
शक्तीपीठचं कसं आहे? कव्हर केलंय तुम्ही.
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, पालकमंत्री म्हणून थोडा मला मर्यादित वेळ मिळाला, त्यामुळे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे. आता कोल्हापूर शहरामध्ये काल मी अठरा कोटी रुपये दिले, त्यामध्ये तीन कोटी ते स्वतःचे घालून सगळे रस्ते चकाचक करायला मी सांगितलेले आहेत. विजयादशमीच्या पूर्वी प्रमुख जे भाविक रस्ते आहेत ते पूर्ण करा आणि या अठरा कोटी जे आम्ही काही लोकप्रतिनिधी देणार आहे त्यांना सांगणार की बाबा हे रस्ते तुम्ही प्रामुख्याने घ्या की जे रहदारीचे आहेत.
आज जसं आवाड्यांचा प्रवेश आहे तसं ह्या आठ दहा दिवसात आणि कुणाचा महायुतीत प्रवेश आहे का?
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, जिथं जिथं विधानसभा निवडणुका परंपरागत लढल्या गेलेल्या आहेत त्यातली एक जागा फिक्स झाली की दुसरी जागा जी असते ती दुसरीकडे जाते. त्यामुळे आता ठरवून ठेवायचं आपण, भुदरगड राधानगरी कोण आहे तिथं, कोणाला मिळणार तिकीट, त्या गोष्टी त्या व्यक्ती जायला लागलेल्या आहेत कुठे जायचं तिकडं. त्याच्यानंतर राहिला कागल, तो विषय संपलेला आहे आता. नंतर आता राहिला कोल्हापूर शहर, त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदेगट, त्यामध्ये कुणाला मिळणार, काँग्रेस उमेदवार ठरवणार आहे.
शिवसेना
आता काय फारसं चित्र स्पष्ट झालेलं आहे. जाणं येणं आता स्वगृही गेलेले आहेत, सासूरवाडी आलेले आहेत, कोण माहेरला गेलेले आहेत, आता सगळं जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे.
थांबले.
मला मनापासूनचा आनंद आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत महाराष्ट्र राज्याने, युती सरकारने सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक साठ वर्षे किंवा त्याहून अधिक या वयाचे भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीच्या दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशी योजना आणलेली होती. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मागविण्यात आले.
मी धरलेला व्यवस्थित, आता तू धरायला नाही.
एकवीसशे शेहेचाळीस अर्ज प्राप्त झाले आणि जो आम्ही इष्टांक दिला होता लोकसंख्येप्रमाणे प्रत्येक तालुक्यातला, त्यातले आठशे लाभार्थी हे या बा दहा बारा जिल्ह्या तालुक्यातून निवडलेले आहेत. जर चौदा जुलै दोन हजार चोवीसच्या निव निर्णयाप्रमाणे पालकमंत्री या समितीचा अध्यक्ष आहे. तालुका निहाय कोटा आपण निश्चित केलेला होता आणि अठ्ठावीस.